सभा झाली, त्यानंतरही भाजपाचा पराभव होतो. काय नेमकी याचं कारण काय काय?
ते काही स्थानिक कारण लागू असतात, काही जातीवादाचे समीकरण असतात, कार्यकर्ते कुठेतरी मला वाटतं आपण बिनविरोध करतो त्यामुळे थोडं गाफील राहतो, ते एक त्याच्या मागचं कारण आहे आणि असे अनेक कारण आहेत. पण आम्हाला खूप अपेक्षा होती की भुसावळ आम्ही जिंकूच, कुठेतरी आम्हाला असा हार पत्करावा असं वाटलं नव्हतं, पण आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स थोडा थोडा आमचा तोही आम्हाला त्या ठिकाणी नडला आणि म्हणून अगदी थोड्या मतांनी पाच साडेपाचशे मतांनी ही आमची जागा त्या ठिकाणी आम्हाला गमवावी लागली. निश्चित याचं खरं दुःख आम्हाला या ठिकाणी, कारण ती अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी केली होती त्यात भुसावळ शहर ए प्लस मध्ये होतं, ए प्लस मध्ये होतं, परंतु त्या ठिकाणी निश्चित आमचा पराभव झालेला, आम्ही तो मान्य करतो. पुन्हा ज्यांनी ज्यांनी आम्हाला मतदान केलं त्यांचे आम्ही मनापासून त्यांनी आभारही व्यक्त करतो. नगरसेवक आमचे चांगले निवडून आलेले आहेत, सायझेबल आहेत, पण किती आले तर तिथे
सत्तावीस भाजपचे आहे,
सत्तावीस भाजपचे नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
दोन
जे नगराध्यक्ष आले त्यांचे फक्त दोनच नगरसेवक निवडून आलेले आहेत.
त्यांचे सोळा सोळा आहे
किती नगराध्यक्षांचे?
त्यांचे सोळा आहे, आपले सत्तावीस आहे.
त्यांचे महाआघाडी सोळा लोक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्यांच्या आघाडीमध्ये सोळा लोक त्यांचे आलेले आहेत. आमचे सत्तावीस नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले आहेत, पण भाजपचे कमळावर.
तर भाजपचे
पण या ठिकाणी आम्ही निश्चित या गोष्टीचं आम्हाला दुःख आहे की नगराध्यक्ष आमचे सहाशे मतांनी फक्त जवळपास साडेपाचशे सहाशे मतांनी आमचा पराभव झालेला आहे आणि आम्ही तो मान्य करतो.
बघायला गेलं रावेर रावेर लोकसभामध्ये रावेर लोकसभामध्ये जे विचार करायला गेलं, वरणगाव असो, मुक्ताईनगर असो या यावल असो, या ठिकाणी आपली देखील सीट नव्हती.
यावलला आम्ही त्या ठिकाणी हारलो. तिथे जातीय समीकरण, थोडं धार्मिक समीकरण असं आहे की त्या ठिकाणी जिंकणं फार कठीण आहे, त्या ठिकाणी जिंकणं फार कठीण आहे. तरी पण आम्ही खूप प्रयत्न केलेत, आमचे नगरसेवक चांगले त्या ठिकाणी निवडून आलेत, पण आम्ही नगराध्यक्ष आमचे निवडून आलेले नाहीत. ही वस्तुस्थिती आहे, आम्ही तेही मान्य करतो. वरणगावमध्ये नगरसेवक आमचे चांगले आलेत,
एकवीस पैकी पंधरा एकवीस पैकी पंधरा
एकवीस पैकी पंधरा नगरसेवक आमचे त्या ठिकाणी निवडून आले आहेत, पण नगराध्यक्षाला आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, फार म्हणजे हारलो आम्ही त्या ठिकाणी, आम्ही तेही मान्य करतो. पण ते आमचाच कार्यकर्ता सुनील, खरं म्हणजे त्याचा खूप खूप आग्रह होता आणि मग तो म्हणला की नाही बाबा मी अपक्षच उभा राहील.
पक्ष अपक्ष निवडून आले.
मी त्याला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण तो म्हणजे मी तुमचाच आहे, तो उभा राहिला आणि तो त्या ठिकाणी लोकांनी त्याला कौल दिलेला आहे. तो सकाळपासून म्हणजे निवडून आल्यापासून कमळाचा मफलरच घालून फिरतोय. तुम्हीच मला सांगितलं की तो कमळ घालून फिरतोय. तो म्हणला मी कमळाचा आहे, भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता आहे आणि पुन्हा भारतीय जनता पक्षात जाईल. पण त्याची मिरवणूक सुरू असल्यामुळे त्याचे मला फोन आले की भाऊ खूप लोक आहेत, आता लोकांनी मला अपक्ष निवडून दिलेलं एकट्याला या ठिकाणी, तर त्यांचाही निरुत्साह होईल आणि म्हणून त्याची मिरवणूक सुरू आहे म्हणून तो आला नाही. पण थोड्या वेळामध्ये तोही या ठिकाणी येईल.